कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहुया आजच्या ठळक घडामोडी एक ही कार्यालयाचा माणूस नाही तर एक ही पदाधिकारी नाही जे बसले समोर आणि व्यासपीठावर ते सगळे सर्व पक्षाचे नेते म्हणले त्यामुळं आजचा जो मेळावा आहे तो सर्व पक्षीय मेळावा आहे असं माझं स्वतःचं मत आहे संजय काकाचा मग सांगितलं संजय काकाचा प्रचार मी केला नाही वस्तुस्थिती के आणि त्याने झाकून नाही आता दादा आला ना मी झोघड बोलला असतो दादा आपल्या जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी तिथे शेतीचा प्रचार केला जिल्ह्याचे अध्यक्ष असताना पद समोर सोडता तुम्ही राजे शेतीचा प्रचार करू शकताय तसली गद्दारी तरी मी केलेली नाही मला संजय काकाचा प्रचार करायचा नव्हता मी पक्षाचा राजीनामा दिलो आणि डायरेक्ट संजय का के प्रचार केला आणि विशाल पाठाच्या प्रचाराने मागं लागलो लाग हे आपल्या सगळ्यांना माहित आहे पक्षात राहून पक्षाची गद्दारी करणं हे आपल्या स्वभावात नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आपण ज्याचा प्रचार करू ना तो प्रामाणिकपणे करू कमळाचं चिन्ह सांगायचं आणि प्रचार विशाल पाठाचा करायचा असे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा केलेले ते आपल्या सगळ्यांना माहित आहे आपण त्या प्रवृत्तीची माणसं नाही आहोत आणि भारतीय जनता पार्टीचं हे तिसरं ऑफिस असेल मला वाटतं पहिलं ऑफिस आहे तम्मनगौडाने वॉर रूम काढला ते पहिलं ऑफिस दुसरं ऑफिस आहे संजय काकानं खासदार घेतलेला आर्वी दुसरं ऑफिस तिसरं ऑफिस जमेडच ऑफिस आणि चौथा ऑफिस अजून उघडायचं गोपीचंद पडळकर पक्षाचे कार्यालय किती झाले चार चार कार्यालय आणि या प्रत्येक कार्यालयाला वरिष्ठांचा आशीर्वाद असतो लक्षात ठेवा आज एवढे इच्छुक का झाले आपल्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येक नेत्याला जे प्रत्येक इच्छुक आहेत मी सोडून सांगतो तुम्हाला मी काय कुणाकडे गेले नाही तम्मर बाबाला बावनकुळे सांगते ते तू कामाला तुला आम्ही तिकीट देतो गोपीचंदा देवेंद्र फडणवीस सांगते तू कामाला राह आरेला ते आरेसीएचे गुपचिप लोक सांगतात तू तुझ्या तु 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 कामाला फुकट तर हा नंबर नसेल तर ते सोडू म्हणजे आता ना संजय काका खासदार असताना की जंग तुम्हाला आपण तिकीट मिळवून वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला हे सगळा सांगतो सगळ्या थापा आहेत हे पक्क लक्षात ठेवा इटीमध्ये कोण कोण आहेत इतिमधे एकनाथ शिंदे अजितदादा पवार आहे आणि भारतीय जनता पार्टी आज ही आजच्या घटकेला सांगतो तुम्हाला या तिन्ही पक्षाचा तालुका वाईज वाटप अद्यापही झालेलं नाही त्यामुळं मला कुठलं तिकीट मिळतंय आज आपण सांगू शकत नाही मी सांगू शकतो मलाही तिकीट मिळाले म्हणून परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे कारण ह्या तिन्ही पक्षाचा मेळ अजून लागायचा आहे ह्या युतीमध्ये जे तीन पक्ष आहेत त्यांची बैठक अजून व्हायची हे झालं एक पक्षाची कथा दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत उद्धव ठाकरे आहेत आणि काँग्रेस पक्ष आहे त्याही तिन्ही पक्षाचा अजूनही मेळ लागलेला नाही पण तो इथं कसं आहे त्या तीन पक्षामध्ये उद्धव ठाकरेची माणसं नाहीत पवारसाहेबाची माणसं नाहीत त्यामुळे विक्रम सावंतला एक लाईन मिळाली की माझं तिकीट फिक्स आहे आणि असण्याची शक्यता पण आहे कारण तिकडे इच्छुकाची गर्दी नाही आपल्याकडे इच्छुकाची गर्दी भरपूर आहे त्यामुळे इथे सगळ्यांना सांगितले की तुम्ही आगे बढ़ो आणि पाय ओढायचं काम करून नका मागच्या वेळा काय झालं मागच्या वेळेला मला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली आणि आमच्यातलेच काही लोक आले उभा केले आणि काटाकोणाचा कादा तुम्ही माझा काढा नाही भारतीय जनता पार्टीचा एक आमदाराचा काटाखादा लक्षात ठेवा मग अशा पद्धतीनं जर भारतीय जनता पार्टी किंवा युतीमध्ये चालत असेल किंवा महाआघाडीमध्ये चालत असेल भविष्य काळामध्ये काय होणार आहे हे अद्याप अजून कुणालाही माहिती नाही त्यामुळे आपण माझं मत सांगतो तुम्हाला मी जे राजकारण केले चाळीस वर्षात कुठल्या पक्षाला धरून केलेलं आहे आमचा पक्ष म्हणजे आमच्या समोर बसलेली जनता आणि आमचे सगळे कार्य करते हे मी जे सांगेल तो आमचा पक्ष अशा पद्धतीनं आपण आतापर्यंत राजकारण केलेलं आहे त्यामुळे आज हे आता एकानं सांगितलं तुमची भूमिका स्पष्ट करा सगळेच लोकांनी माझी भूमिका मी स्पष्ट करतो मी सांगतो मी सगळे पद भोगले आमदार भोगले जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमन पद भोगले जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष पद भोगले आणि कारखान्याचं राजे साहेबांच प्या दोन वेळा पाडून मी कारखान्याचं चेअरमन पण झाले आता आणखीन काय लोकांना अपेक्षा करायची गरज आहे माझ्यावर तुम्ही मला मदत केली आहे आता तुमची जर इच्छा असेल मी अजूनही सद्धू महाराज तयार आहे पण तुमची इच्छा असेल तर माझ्या मनामध्ये कुठली गोष्ट आता काही पद मिळावी मी ही पद का सांगतो सगळी सगळी पद चाळीस वर्षात भोगलेत आणि कुठल्या नेत्याचे जेवर भोगले नाही ही जी पदं भोगली केवळ तुमच्या जेव्हा आम्ही भोगलेली त्यामुळे तुमची इच्छा असेल ना त्या इच्छेचा आम्ही दूर करत नाही काही लोक म्हणाय ह्याला गरज होती जेव्हा आमची मदत घेता आणि आता आम्हाला गरज आहे मैदान सोडून पळून जायला लागलंय असं तुम्ही कोण म्हणून मी सांगतो जनतेचा जो आवाज आहे तो माझा आवाज आहे आणि माझी स्वतःची जर इच्छा म्हणाला तर मला अजिबात राजकारणामध्ये आता इंटरेस्ट आहे राजकारण इतक्या घाणेग्या स्टेजला गेलंय की तुम्ही सांगतो काय झालंय गेल्या दोन अडीच वर्षामध्ये अजित पवार भीती का कोण फोडले सगळी माणसंच फोडली तो नवाधिक नबाब माझे कोणतं नवाब मलिक यांच्याकडे असणारा नालायक माणूस आणि ईटी गेला तर प्रमाण घेऊन असे अनेक लोक आहेत तिथं म्हणजे असं लोकांना ईडीची याची भीती दाखवून तुम्ही जर तुमचं राज्य आणत असेल तर ते लोकांना रुचले नाही आज संजय काकाला सांगतो तुम्हाला ह्या आठ मतदारसंघामध्ये फक्त जगता पाच सहा हजार मताचा जे त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात ते मायनस आहे लक्षात ठेवा म्हणजे मग सांगतो का माहितीये का भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ना ना ही पॉलिसी लोकांना रुजलेली नाही हे असतं आपल्या इथं मध्ये संजय काका वगैरे काम केली ती लोक काय मदत केली परंतु त्याच्या विरोधातील आज एवढी मतं पडता त्याचा सुद्धा तुम्हाला गांभीर्यानं विचार करावा लागेल आणि आज आपण कुठल्या नाव्यात बसायचं हेच आपलं फिक्स नाही अजूनही कुठलाही पक्ष आधी कुठल्या तालुक्याला दुसऱ्या पक्षाला तिकीट आहे हे वर्षा पातळीवर अजून चर्चेत आलं आहे अजून कुठल्याही पद्धतीनं जर तालुका अमक्याला दिलेला आहे असं अजून कुठेही जाहीर झालेलं